नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील मुरूम, उमरगा व तसेच कळंब या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती कळंब धाराशिव या ठिकाणी आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे एक, सर्वसंद्र चार हजार आठशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल. बाजार समिती मुरुम आवक दहा क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे एक्कावन्न, सर्वतंत्र चार हजार चारशे साठ, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे चोपन्न रुपये क्विंटल. बाजार समिती उमरगा आवक दोन क्विंटल, कमीत कमी चार हजार, सर्वतंत्र चार हजार, जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.